नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C C N G R या माहिती यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं मी स्वागत करतो. तसेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमार्फत या ठिकाणी महापारेषणच्या या ठिकाणी जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी जर कोणी I T I केलेले विद्यार्थी असतील किंवा कोणी डिप्लोमा केलेले असतील किंवा वीज तंत्रिक किंवा तारतंत्रिक किंवा इलेक्ट्रिशियन केलेले जे काही विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी महापारेषणमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी त्या जागा कुठल्या आहेत, कुठं भरायचं आहे, त्या सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी जर आपण बघणार आहोत. पण त्याचवर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा, कारण आपले नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी येत राहतात. चला तर मग आता आपण व्हिडिओ बघूया. तर या ठिकाणी आपण बघू शकता की महाराष्ट्र ट्रान्सको भरती या ठिकाणी महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनीत या ठिकाणी चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागासाठी या ठिकाणी ही भरती असणार आहे आपली. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी लिमिटेड शासनाच्या सरकारच्या अंतर्गत संपूर्ण मालकीची कॉर्पोरेट संस्था कंपनी कायद्याअंतर्गत जून दोन हजार पाच मध्ये पूर्वीच्या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची पुनर्रचना करून त्यांच्या निर्मितीच्या बिंदूपासून वितरणाच्या बिंदूपर्यंत वीज प्रसारित करण्यासाठी समाविष्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील बहुतांश इलेक्ट्रिकल पॉवर ट्रान्समिशन सिस्टमची मालकीची आणि संचलित कामे M S E T C L या ट्रान्सफॉर्मेशन क्षमतेसह पाच हजार पाचशे अठरा circuit K M transmission line आणि सातशे बेचाळीस ई एच व्ही सबस्टेशनचे ट्रान्समिशन नेटवर्क चालव चालवते. एम एस ई बी सिटीचे औरंगाबाद जिल्ह्यातील एक एक तुने ते सहाशे छप्पन के व्हीचे सबस्टेशन स्थापन केले आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी महाट्रान्सको भरती या ठिकाणी आयोजित केली आहे. तर ही या ठिकाणी महाट्रान्सको भरती या ठिकाणी आहे, त्याचा हा जाहिरात क्रमांक आहे मित्रांनो. आणि एकूण चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागा या ठिकाणी असणार आहेत. तर आठ या ठिकाणी आता आपले पद काय असतील तर या पदाबाबत या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक नंबरचं पद आहे कार्यकारी अभियंता पारेषण, याच्या या ठिकाणी पंचवीस जागा आहेत. तसेच दोन नंबरचं पद आहे अतिरिक्त कार्यकारी अभियंता पारेषण, याचे एकशे तेहतीस पोस्ट आहेत. तसेच उपकार्यकारी अभियंता पारेषण या ठिकाणी एकशे बत्तीस पोस्ट आहेत. सह सहाय्यक अभियंता पारेषण याच्या चारशे एकोणीस जागा आहेत. तसेच सहाय्यक अभियंता दूरसंचार याच्या नऊ जागा आहेत. या ठिकाणी वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली याच्या एकशे पंचवीस सव्वीस जागा आहेत. तसेच तंत्रज्ञ एक पारेषण प्रणाली याच्या एकशे पंच्याऐंशी जागा आणि तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणाली याच्या दोनशे त्र्याण्णव जागा आणि vidyut sahayak पारेषक प्रणाली याच्या एकूण दोन हजार सहाशे तेवीस जागा आहेत. अशा एकूण या ठिकाणी पूर्ण चार हजार चारशे असं या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. तर त्याच्यानंतर खालती दहा नंबरची जागा आहे इंटरनल नोटिफिकेशनच्या सहाय्यक अभियंता पारेषण एकशे बत्तीस एकशे बत्तीस जागा आहेत. वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली यामध्ये या ठिकाणी ब्याण्णव जागा आहेत. तसेच तंत्रज्ञ वन प्रणाली या ठिकाणी एकशे पंचवीस जागा आहेत आणि तंत्रज्ञ पारेषण प्रणालीमध्ये दोनशे जागा आहेत मित्रांनो. असा पूर्ण या ठिकाणी तेरा जागासाठी या ठिकाणी आपली पोस्टिंग असणार आहे. तसेच यामध्ये आपल्याला चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागा आहेत या ठिकाणी. आता पुढील नेक्स्ट स्टेप आहे या, या ठिकाणी की आता आपल्याला शैक्षणिक पात्रता ही काय लागणार आहे, सगळ्यात मोठा विषय इथं मित्रांनो. तर या ठिकाणी जो काही एक नंबरचा पोस्ट आहे तर त्या पदासाठी मित्रांनो बी बी टेक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले जे काही विद्यार्थी असतील ते विद्यार्थी या पोस्टसाठी अप्लाय करू शकतील. परंतु त्यांच्याकडे या ठिकाणी नऊ वर्ष अनुभव किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून कार्य केलेले या ठिकाणी दोन वर्षाचं या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी आपलं असणार आहे. तसेच दोन नंबरची पोस्ट आहे बी बी टेक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी या ठिकाणी आता सात वर्ष अनुभव किंवा दोन वर्ष कार्यकारी अभियंता म्हणून काम केलेले या ठिकाणी अनुभव लागणार आहे. तर यासाठी तीन नंबरची पोस्ट आहे की बी बी टीचे जे काही इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी पॉवर ट्रान्समिशनचा एकूण तीन वर्षाचा जो काही अनुभव आहे तो अनुभव या ठिकाणी लागणार आहे. आणि चार नंबरचं बी टी इलेक्ट या ठिकाणी इंजिनिअरिंगचे जे काही विद्यार्थी असतील बी बी टेक किंवा इंजि इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचे तर या ठिकाणी पाचव्या पोस्टसाठी आपले विद्यार्थी करू शकतात. त्याच्यानंतर सहा, सात, आठ आणि नऊ या ठिकाणी जे काही I T आयचे विद्यार्थी असतील, जे I T I या ठिकाणी इलेक्ट्रिशियन किंवा wireman या ट्रेडमधून केलेली असतील किंवा त्यांच्याकडे एन सी टी म्हणजेच या ठिकाणी आपलं अप्रेंटिसचं सर्टिफिकेट या विद्यार्थ्याला असणं बंधनकारक आहे. आणि या ठिकाणी दोन वर्षाचा कालावधी अभ्यासक्रम जे पूर्ण केले विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहा ते नऊ या पोस्टसाठी या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. आणि आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी चार वर्ष, सहा वर्ष, दोन वर्ष असा या ठिकाणी कुठल्या पण कंपनीमध्ये या ठिकाणी अनुभव असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दहा ते तेरा पोस्टमध्ये या ठिकाणी जी तीच वरती सांगितल्यानंतर तारतंत्रिक किंवा वीज तांत्रिक इलेक्ट्रिशियन किंवा wireman केलेले जे काही विद्यार्थी असतील तर ते विद्यार्थी या महापारेषणमध्ये या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी आता तिसरी स्टेप आहे मित्रांनो की आपली वयाची अट काय आहे. तर एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मागासवर्गीय, अनाथ मुले किंवा अशा विद्यार्थ्यांना यासाठी पर पाच टक्के या ठिकाणी सूट असणार आहे मित्रांनो. तर पद क्रमांक एक ते दोन या ठिकाणी अठरा ते चाळीस असणार आहे आणि पद क्रमांक दोन नऊ तीन ते नऊ या ठिकाणी अठरा ते अडतीस वर्ष आणि पद क्रमांक दहा ते सत तेरा या ठिकाणी सत्तावन्न वर्ष या ठिकाणी आपल्याला असणार आहेत मित्रांनो. आता नेक्स्ट टाइम मित्रांनो ही नोकरी कुठं असणार आहे? तर ही नोकरी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी आपल्याला नोकरी करायची आहे. परंतु या ठिकाणी आता महत्त्वाचं या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी फीस किती लागणार आहे? तर या ठिकाणी पद क्रमांक एक ते पाच या ठिकाणी ओपनच्या विद्यार्थ्यासाठी सातशे रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी साडेतीनशे रुपये फीस असणार आहे. तसेच सहा, सात आणि आठ या पदासाठी मित्रांनो सहाशे रुपये फीस असणार आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी तीनशे रुपये फीस असणार आहे. पद क्रमांक नऊ या ठिकाणी पाचशे रुपये फीस असणार आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी ठिकाणी अडीचशे रुपये फीस असणार आहे. पद क्रमांक दहा साठी या ठिकाणी सातशे रुपये आणि मागासवर्गीयसाठी तीनशे रुपये असणार आहे, साडेतीनशे. तसेच पद क्रमांक अकरा ते तेरा साठी सहाशे रुपये आणि या ठिकाणी मागासवर्गीय तीनशे रुपये फीस असणार आहे. तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो या ठिकाणी नऊ ऑगस्ट ही आपली शेवटची तारीख असणार आहे. तसेच या ठिकाणी नऊ ऑगस्टच्या अगोदर या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून घ्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.